हॅलो.
हॅलो, पुष्कलाज बोलताय का?
हो, पुष्कराज बोलतोय. कोण बोलतोय?
सुरज चव्हाण बोलतोय, डायरेक्ट एस क्यू आल क्यू जेल क्यू बुक्की टिंगुल.
अरे काय खोट बोलताय तुम्ही राव. बिग बॉस मध्ये आहे, इथं कसा फोन लागेल बिग बॉस मध्ये? फोन नाही तुमच्याकडे.
अहो मला 10 मिनिटं परमिशन असते वापरायची, आपला वट आहे ना तिकडं लय.
अहो काय खोटं बोलताय?
अहो खोटं कशाला बोलू लाव, काय तुम्हाला तर विश्वास नाही बसत म्हणल्यावर काय करू आता?
अरे लय खोटं बोलताय राव तुम्ही.
मग जाऊ दे असेल आता, काय खोटं बोलतोय तर.
विश्वास पाठवा राव का कसं काय डायलॉग बिलॉग हा ना की जरा, म्हणजे आम्हाला तर वाटेल ना सूरज बोलतोय.
<laughs> डायलॉगच हाणायचं वय.
हा हा, मग डायलॉग हा ना की राव, ते काय कुठले शेर की नजर काय कुठला डायलॉग होता तो कुठला?
कुठला?
त्याच्यावर विश्वास पटायचा नाही ना आम्हाला. हा बेडी बेडे बेडे जून में आते, काय डायलॉग होता तो?
ए, पाप्या बेली जोन में आते शेल अकेला आता है ओनली सुरज चव्हाण एस क्यू आल क्यू जेल क्यू बुक्की टिंगुल मॅक्झिमम शॉट.
आईला, खरंच सुरज चव्हाण आहेत का काय?
मग काय लावतो सांगतो, यावला येईल ते विश्वासच बसा नाही तुम्हाला तर.
लगा भाग्यवान म्हणायला लागला आम्हाला फोन आला राव तुमचा.
संडे म्हणा आज सुट्टी.
हा लय मोठा फॅन आहे दादा, लय मोठा फॅन.
अहो धन्यवाद, असं सगळीजण मनापासून प्रेम काढतात माझ्यावर, लय भारी वाटतंय, म्हणजे मन असं बोलून येतं एकदम, काळजाचं पाणी पाणी होऊन जाते माझ्या.
हा काय
आणि आज संडे आहे ना, त्याच्यामुळे म्हणलं हे काही दाबतच असतो मी सारखे इकडं तिकडं, त्याच्यामुळे तुम्हाला फोन लागलाय.
लय लय शांत असताय राव तुम्ही लिव्हिंग रूम मध्ये, जास्त बोलत नाही काय नाही कुणावर भर जरा बोलत राहा की जरा.
अहो कसं होतंय माहितीये का, ते मी एकदा पिटलो की पिटलो, मला एक तर लाग सहन होत नाही. आणि ते वायबॅन अल्बाच काय ती पावडर खाल्लेली माणसं आहेत, आपण गावठी ओरिजिनल चटणी भाकर खाऊन मोठी झालेलो माणसं.
हा.
ते मग कसं होतं, ते पेटल्यावर मग माझा हात उठला तर लय अवघड होईल मग सगळं.
आम्हाला कसं काय सुचलं फोन लावायचा? आमचा नंबर कुठनं भेटला राव?
अहो मला ती कळत नाही ना, मग मी कसं पण आपलं नंबर वगैरे दाबत असते.
काय रितेश भाऊनी काय टास्क वगैरे दिले का काय?
टास्कच असतं हे काय, आता संडे स्पेशल आहे ना आज.
बर बर बर. मग काय भाऊ माप काढते ते बरं वाटतं काय? सगळ्यांची माप निघते, तुमची पण निघली, तुमची पण निघाली काल माप जरा.
अहो शेवटी खेळ आहे, मग ते असू द्या, सगळ्यांनाच बोलतात, मग आपल्याला बोललं तर काय होतंय, तोल पाल सण पण करायला लागतंय आपल्याला.
बाकी काय समजून घेतात ना सगळे व्यवस्थित?
सगळी व्यवस्थित समजून घेतात,
आरबाज, निकी निकी वगैरे कसं काय चाललंय काय?
सगळी सगळी समजून घेतात.
व्यवस्थित आहे ना सगळं?
त्यातनं त्यात आपलं प्याडी दादा, डीपी दादा, अंकिता ताय, परत अजून वालश्या मॅलम, सगळी जण समजून घेतात तर लय भारी वाटतंय ते मला.
पॅडी दादांनी चॉकलेट दिला का, मुक्का दिला का?
प्याडी दादाने दिला की मुक्का, त्याला काय तवा असतंय.
नाही, चांगले म्हणजे चांगले एक चित्रपट क्षेत्रातले एक चांगली व्यक्ती आहेत आणि अनुभवी व्यक्ती आहेत. फायदा होईल तुला 100% पुढे त्याचा.
होय होय होईल की.
बाकी काय म्हणते काय असं काय आलं की बिग बॉस झाल्यानंतर काय लगीन करणार आहे वाटते, काय खरं आहे काय?
आल्यावर भेटाया म्हणा.
लगीन तर घालायचंच आहे.
काय पोरगी बिरगी बघून ठेवली का काय?
आणि आल्यावर नाही पोलगी कशाचं येऊलं आपलं नशीब, पण ते आल्यावर ती या मग तिकडं भेटायला मुलटीला. आता टाइम संपत आलाय.
हा, बर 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 बर.
हा मग मी ठेवतो मग फोन.
चालतंय. हो हो, best of luck, best of luck.
चालतंय.
Trophy पाहिजे आपल्याला मोठी गावला.
येणार येणार मुलटी गावातच ट्रॉफी येणार, काय टेन्शन घेऊ नका तुम्ही.
हा, चालतंय, धन्यवाद.
चालतंय चल ठेवू का?
हा हा, ठीक आहे.
अरे माता.